नमस्ते नमस्ते. Friend friend fresh tropical office. Namaste Namaste. Friends four four wheels tro tropical office. नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपले स्वागत आहे. Friends friend floor tropical office. नमस्कार नमस्कार. आपले लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार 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 नमस्कार. ही नवीन I D कोणाची आहे? नमस्कार नमस्कार. दादा आहे का बहीण आहे कोण माहीत नाही, आहेत कोणतर. नमस्कार नमस्कार नमस्कार. आपले लाईव्हवरती स्वागत आहे. ही I D पण नवीनच आहे. Friends friend floor tops office. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपले स्वागत आहे. एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एक नंबर लाईक केल्याबद्दल. बालासाहेब दादा नमस्कार नमस्कार. बालासाहेब दादा, जेवण झालं का तुमचे? बाळासाहेब दादा, लाईव्हवरती आपले स्वागत आहे. बाळासाहेब दादा नमस्कार नमस्कार. रिटर्न करा एका तासाने, कमेंट पण केली आहे. ओके, तुम्हाला मी रिटर्न बी करतो. फ्रेंड्सवर फ्रेंड्स दादा ओके, रिटर्न करा, कमेंट पण केली आहे. बाळासाहेब दादा म्हणतात काय चालू आहे? काय नाही बघा, निवांत बाग बसलोय बघा. बाळासाहेब दादा म्हणतात, बाळासाहेब दादा जेवण जेवण आपलं झालं का? रिटर्न करा, कमेंट केली. दोन number like done. Okay okay. दादा आपलं जेवण झालं का?
माझा पण म्युझिकचा चॅनल आहे. अच्छा, हो हो, बरोबर, ठीक आहे ठीक आहे. माझा म्युझिकचा चॅनल आहे. केव्हाच असते आपली लाईव्ह फ्रेंड दादा? बाळासाहेब दादा म्हणतात जेवण झालं दादासाहेब. ओ हो हो, आमचा अजून सावकाश बघा. आत्ता जेवण बघ बनवून झालं या, निवांत जेवायचं. मेसेज बॉक्स फ्रेंड सरकार माझे. Okay okay. तुषार दादा नमस्कार, लाईव्ह आपलं स्वागत आहे. तुषार दादा, जेवण आपलं झालं का? चहा पाणी नाश्ता वगैरे? लाईक नंबर तीन डन. राधे राधे भाऊ, good morning, have great day. Friends कोणता सपोर्ट कम्युनिटी युट्यूब फ्रेंड्स फॉर. दुसरे भाऊ म्हणतात नाश्ता झाला आता भाऊ. हो हो, नाश्ता. तुमचं जेवण झालं का? नाही नाही, आमचं अजून जेवण चौकाच बघा. बारा वाजता बघा जेवायचं बघा, बारा एकच्या दरम्यान. आज थोडाफार मी जरा मी तसं जेवलो आज आणि थोडं या आणखी जेवा निवांत. तुमचा झाला का म्हणतात जेवण? लाईक नंबर तीन डन. फ्रेंड सरकारचं म्युझिक चॅनल आहे. आपलं जेवण दोन वाजता असतं. हो हो, तुमचं जेवण दोन वाजता बरोबर. Time to time, time पुढं पण जायचं नाही, टाईममध्ये मागं पण यायचं नाही. बरोबर आहे. त्याच्यानंतर हॅलो त्या. हां, अशी रेंज आहे चांगली आली. तुषार भाऊ म्हणतात मग तो टाईम कार्यक्रम असतो आपला, बरोबर आहे. नाही नाही, तेच बघा चांगलं आहे बघा. Time to time to time बघा, तेच आपलं चांगलं आहे बघा, छान आहे बघा सर्वात. टाईम टू टाईम आपलं चांगलं असतं. आमच्याला काय उठलं सुटलं कधी पण जेवायचं, कधी पण आपलं खायचं, कधी पण चहा बी प्यायचाच. टायमिंग आमचं असतं बी आमच्याकडं काय. हो ना भाऊ म्हणतात. हो ना भाऊ म्हणतात, बरोबर आहे. दुसरं भाऊ म्हणतात जेवण पचत नाही टाईम टू टाईम केलं तर. नाही, हो हो, जेवण बघाय नाही होत नाही. जेवण पचत नाही म्हणा, पतना शरीराचं बघा बिघडतं पतना सगळंच टायमिंग.
टाइमपास असलं म्हणजे वेळेवर असलं म्हणजे सगळी कामं बघा बरोबर होतं वेळेवर. हो ना. कधी उठायचं माझं काही त्याला काही उपयोग आहे काय? जेवण पचत नाही टाइम टू टाइम केलं तर. हसा हसा भाऊ एक बार. काय हसू? <laughs> तुम्ही नाव हा माझ्या हसायला हसा असं पोटात दुखते नंतर ते होत्या. पोटाला पूर्ण हसतोय नाही त्यामुळे परत नंतर हे होत्या दुखतंय पोटात. <laughs> पोटामध्ये दुखतंय नंतर. हसा हसून. मला आधी लय बघा हसायला लय सवय आधी पहिल्यापासूनच. प्रत्येक मी गोष्ट मी गोष्टीला मी हसतोच मी पहिल्यापासूनच. तुम्ही हा तुम्ही हसा, शांत शांत राहू नका राहू, मजा येत नाही. <laughs> मजा येत नाही. <laughs> बरोबर आहे, मजा येत नाही बरोबर हसल्याशिवाय. बरोबर आहे, मजा येत नाही. दुखून द्या बोलवा, दुखून द्या डॉक्टर बोलवू आपण. मला डॉक्टर बिक्टर बघा मला काही लागत नाही. पंचवीस पंचवीस वर्षामध्ये बघा एक मी स्वतः इंजेक्शन बघा मी बघा घेतलं नाही, कोरोनामध्ये सुद्धा नाही. लाईक तीन वर्षे शिव तिघजण. कोरोनामध्ये सुद्धा इंजेक्शन बघा नाही बघा, नोंदून फक्त मी जाऊन आलतो, नोंद नोंद बघा करून बघा बघा मोबाईलवर. हसा भाऊ तुम्ही फक्त. <laughs> कशात हसा आणि कशात रडा, हसायचं आहे निवड दिवस आपले. हसा हसा म्हणतात. हसतोच ना मी. सहा महिने अटॅक येत नाही. मी बघा बारा महिने हसतो. बारा महिने मी हसतो पहिल्यापासूनच. शब्बास, हसा हसा. <laughs> प्रमिल दीदी आमची काही कुठे आहे सकाळची माहीत नाही. काशीदारांची लाईव्ह चालू होती तेव्हा आलत्या प्रमिला दिदी. प्रमिल दिदी म्हणत होती स्वयंपाक माझा चालू आहे भैया, थोडी देर मी आती हो. मी म्हणतो अच्छा अच्छा, स्वयंपाक मग बनाव खाना बनाव म्हणलो. काशीदारांच्या लाईव्हवर आत्ता होत होती आत्ता मग अशी पूर्ण ताईंचं टायमिंग बघितलं, आत्ता लाईव्ह चालू कर मग लाईव्ह चालू कर, कोण काय लाईव्ह चालू काय करेना, म्हणून मीच आपली करून लाईव्ह चालू करून ठेवली बघा. हसा हसा भाऊ म्हणतात, हसा.
पिंट्या मोकळा खेळला पाहिजे साल्याला. बरोबर आहे. पिंट्या मोकळा खेळला पाहिजे साल्याला, बरोबर आहे, बरोबर आहे. पिंट्या मोकळा खेळला पाहिजे साल्या, बरोबर आहे. साल्याले हसा हसा हसा, बरोबर आहे, हसायचंच आहे. हसून हसून पोटात बघा दुखते नंतर. आता वाटते मजा हसायला, नंतर होतं या फोममध्ये एकदम भाऊ शंभर टक्के हसा हसा हो, हसतोय हसतोय, हसायचे दिवस आपले आहे ती. हो हो हो, एकदम फोममध्ये, फोममध्ये एकदम बरोबर आहे. रेंज रेंज हां, आत्ता रेंज आली बघा. ज- जरा प्रो जरा हे आहे, जरा प्रॉब्लेम जरा रेंजचा, रेंजचा प्रॉब्लेम आहे. लाईव्ह अटकली भाऊ. हो, रेंजचा प्रॉब्लेम जरा आहे हो इथं. ती लाईक लाईव्हचा प्रॉब्लेम आहे इथं, रेंजचा रेंज. नमस्कार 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 नमस्कार. लाईक तीन अड अडकली होती लाईव्ह.
हस हस के नमस्कार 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 नमस्कार. आभार दिसतात ते.